परमार्थामध्ये कमावलेलं सांभाळून ठेवायचं काम करा, जेणेकरून तो परमार्थ आपल्याला शेवटच्या क्षणाला कामी येईल. मामा माणसं कमाई करण्यात असं नाही, पण गमाई लय जोरात चालू आहे आपली. चार वाक्य सांगतो, शेवट पूर्णविराम देतो. संसारी माणसं नोकरीत शेतीत कमावतात आणि बाईत आणि बाटलीत गमावतात. गमावण्याचे सूत्र आहेत त्याचे, हे दोन स्तोत्र आहेत. नोकरीत कमावतात, शेतीत गमाव कमावतात, पण गमाई बाई आणि बाटली या नादान त्या ठिकाणी महाराज गमाई चालू आहे. स्वर्गातले लोक यज्ञात कमावतात आणि स्वर्गात गमावतात. देव लोक यज्ञात कमाई, स्वर्गात गमाई. ऋषी लोक तपात कमावतात आणि शापात गमावतात. तपात कमवायचं आणि शापात गमवायचं, गमावणारे महाराज. आणि फक्त जगात अशी एकच जाते महाराज, नुसतं कमवायचं, एक रुपया खर्च करायचा नाही, मुक्त हातान वाटायचं, त्याचं नाव आहे संत. नुसती कमाई करून जे वाटतात ते संत, आणि जे गमाया करतात मग ते देवही गमाईवाला, जीवही गमाईवाले आणि ऋषी लोक सुद्धा गमाईवालेच आहेत महाराज. कारण ते शाप देऊन गमावतात, काही स्वर्ग सुख भोगून गमावतात, आणि तुम्ही आम्ही कशात कशात गमावतो ज्याचं त्यांना पहा बाबा. संत मात्र त्या ठिकाणी कमावलेलं सगळं मुक्त हाताने त्या ठिकाणी वाटत असतात. आणि अशा संतांच्या संगतीत बसण्याची तुकोबारायची इच्छा आहे, त्याच्याकरता देवाला अभंगातून तुकोबारायची प्रार्थना आहे. बैसवावी ओळी संताची या. मोठे लोक बोलतात बरं आपल्या या भागाकरता, कारण परभणी जिल्ह्यातला परमार्थ ही परमार्थाचं उभं पीक आहे, असे पूजनीय घुले बाबा म्हणायचे बाबा, उभं पीक. आणि एकटा परभणी जिल्हा जर सोडला, तुम्ही अच्युत महाराजांच्या मुखातून पण एक वाक्य ऐकलं असेल, ते असं म्हणायचे, अख्ख्या जगात जेवढा परमार्थ होत नाही तेवढा एकटा परभणी जिल्ह्यात होते महाराज. अख्ख्या कोणीकडे पाहिलं तुम्ही, विदर्भात जा, तिकडे यवतमाळ पुसद तिकडचे कार्यक्रम पहा, आणि इकडचे एकट्या परभणी जिल्ह्यातले कार्यक्रम पहा. असं आगळं वेगळं त्या ठिकाणी वैभवात सप्ते असतात आपले. आणि विशेष म्हणजे महाराज ते अखंड चालू आहेत, पन्नास पन्नास साठ साठ काही काही वर्ष सप्ताह दोनशे अडीचशे तीनशे वर्ष झाले तेव्हा अविरतपणे त्या ठिकाणी त्या सेवा सुरू येतात. लोकांजवळ केव्हा तेव्हा काहीच खायला नव्हतं, ज्वारी सुद्धा नव्हती. अशाही काळात लोकांनी कन्या भडून महाराज खाली केलेली त्या सप्ताहाची. आज तर खूप अनुकूल काळ आहे आणि अशा अनुकूल काळातही या मंडळींनी या ठिकाणी चालू ठेवले. उत्तर उत्तर तुमच्याकडून असाच परमार्थ घडत राहावा अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. महाराजांनी या ठिकाणी प्रेमाने निमंत्रण दिलं तुमच्या गावकऱ्याच्या वतीनं महाराजांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणी समर्पित करून याच ठिकाणी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो.
विठ्ठल जय जय.